छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. रावेर तालुक्यातील बलवाडी गावाच्या हद्दीमध्ये दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळच्या सुमारास एक धक्कादायक गंभीर घटना समोर आली आहे. बलवाडी सिंगनूर शिवारातील विनायक नारायण पाटील यांच्या शेतालगत असलेल्या रस्त्याच्या साईडपट्टीतील चारीमध्ये एका अनोळखी इसमाचा नाव आणि इसमाचा मृतदेह आढळून आल्यामुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या मृत इसमाचं नाव व गाव अद्याप अज्ञात असून त्याचं वय अंदाजे पस्तीस चाळीस वर्ष असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. सदर घटनेची माहिती विजय जगन्नाथ पाटील यांनी निंभोरा पोलीस ठाण्यामध्ये दिल्यानंतर पोलीस यंत्रणा तातडीने अलर्ट मोडवर आली आहे. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक मीरा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार अभय ढाकणे, फौजदार Mamata Tadvi, head constable Viju Jaware, head constable Rizwan Pinjari, police कर्मचारी परेश सोनवणे, रशीद तडवी तसेच फैजपूर फॉरेन्सिक पथक घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी पंचनामा करून प्राथमिक चौकशी करण्यात आली आहे. तर मयत इसमाचं नाव, वय अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्ष, अंगामध्ये गुलाबी चेक्स व पांढऱ्या रंगाचा फुलबाहीचा शर्ट, आतील अंगामध्ये पांढऱ्या रंगाची बनियान अशा प्रकारचा तपशील असून या प्रकरणी निंभोरा पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर मृत्यूचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही आहे. हा इसम कोण आहे व येथे कसा आला याबाबत पोलिसांकडून सखोल तपास सुरू आहे. दरम्यान परिसरात कोणताही इसम बेपत्ता असल्यास किंवा सदर मयत इसमाची ओळख पटल्यास तात्काळ निंभोरा पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक मीरा देशमुख यांनी केलं. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सचिन चौधरी, रावेर.